नमस्कार, आज आपण भारताच्या पहिल्या महिला अंतराळवीर कल्पना चावला यांची माहिती पाहणार आहोत. कल्पना चावला यांचा जन्म हरियाणा राज्यातील कर्नाल या गावी सतरा मार्च एकोणीसशे बासष्ट रोजी झाला. एकोणीसशे सत्तेचाळीस हिंदुस्थानची फाळणी झाल्यावर चावला कुटुंब हरियाणात आले. तेथे त्यांना अतिशय कष्टाचे दिवस काढावे लागले. पुढील काळात कापड व्यवसाय केला. त्यानंतर टायरचा व्यवसाय चालू केला. हे दोन व्यवसाय उत्तम रीतीने चालले. चावला उद्योगपती झाले. अशा कुटुंबामध्ये कल्पना यांचा जन्म झाला. त्यांचे प्राथमिक शिक्षण कर्नालमध्ये झाले. लहानपणापासून ती अतिशय हुशार होती. अभ्यासाची आवड होती. लहानपणापासून तिची साहसी वृत्ती होती. साहसी कथांची पुस्तके तिने वाचली होती. त्यामुळे चावला यांच्या मनात साहसी वृत्ती निर्माण झाली. आकाशाबद्दल तिच्या मनात ओढ होती. आपण वैमानिक अथवा इंजिनियर व्हावे असे तिला मनापासून वाटत होते. एकोणीसशे शहात्तर साली कर्नाल येथील टागोर स्कूलमधून विज्ञानातील पदवी मिळवली. त्यानंतर एकोणीसशे ब्याऐंशी साली तिने पंजाब इंजिनियर कॉलेजमधून विमान अभियांत्रिकी एरोनॉटिक्स पदवी मिळवली. त्या परीक्षेत ती विद्यापीठात पहिली आली. आता याच विषयामध्ये प्रगत असे शिक्षण घ्यायचे तिने निश्चित केले. ती अमेरिकेला गेली. तेथे एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली टेक्सास विद्यापीठात अवकाश अभियांत्रिकी पदवी मिळवली. तेथील परीक्षेत देखील तिचा प्रथम क्रमांक आला. कोलोरॅडो विद्यापीठात अवकाश अभियांत्रिकी एरोस्पेस इंजिनियर या विषयात संशोधन केले. या संशोधनाचा प्रबंध लिहिला व तिने पीएचडी पदवी प्राप्त केली. अमेरिकेत तिची जीन पियरे हॅरिसन यांच्याशी मुलाखत झाली. कल्पना मधील साहसी वृत्ती, बुद्धिमत्ता त्यांनी हेरली. नंतर एकोणीसशे त्र्याऐंशी साली तिचा विवाह झाला. यानंतर तिने नासामध्ये प्रवेश मिळवला. तेथे तिने संशोधन केले. एकोणीसशे त्र्याण्णव साली अवकाशयानासंबंधी संशोधन करणाऱ्या Overhead Methods Los Angeles, California या संस्थेची उपाध्यक्ष म्हणून तिची निवड करण्यात आली. कल्पना चावला हिची एकोणीसशे पंच्याण्णव साली ह्युस्टन येथे अवकाशातील उमेदवार म्हणून निवड झाली. तेथे तिला एक वर्षाचे प्रशिक्षण देण्यात आले. अत्यंत एकाग्रतेने तिने अभ्यास पूर्ण केला. कोलंबियाच्या अवकाश मोहिमेसाठी तिची निवड झाली. त्यामुळे तिला आनंद झाला. एकोणीस नोव्हेंबर एकोणीसशे सत्त्याण्णव साली तिने यानातून झेप घेतली. एकोणवीस नोव्हेंबर ते पाच डिसेंबर या काळात तीनशे शहात्तर तास व चौतीस मिनिटे अवकाशात होती. तिने साडेसहा दशलक्ष मैल अंतराळात प्रवास केला. त्यानंतर नासाने पुढील अंतराळ मोहिमेसाठी योजना आखली. कल्पना चावला यांना मोहिमेचे विशेषतज्ज्ञ म्हणून नेमण्यात आले होते. सोळा जानेवारी दोन हजार तीन रोजी कोलंबिया यान अवकाशात सोडण्यात आले. या यानात कल्पना बरोबर सहा जण होते. सोळा दिवसांची मोहीम पूर्ण करून यान पृथ्वीवर एक फेब्रुवारी दोन हजार तीन रोजी परतत होते. परंतु नियोजित वेळेपूर्वी सोळा मिनिटे यानामध्ये काही तांत्रिक बिघाड झाला. कोलंबिया यान अवकाशात जळाले. कल्पना व अन्य अवकाश यात्री या मोहिमेत मरण पावले. भारतातील पहिली अवकाश सफर करणारी महिला म्हणून कल्पना चावला यांचे नाव सुवर्णाक्षरांनी नोंदविण्यात आलेले आहे.
तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.